मित्रांनो, बघितली काही? ही आहे पडसाची शेंग. तर ही जी शेंग आहे तुम्ही पाहिली ना, आत्ता आपला पॅरेकेट खात होता, रोज रिंग पॅरेकेट. सो तो ही पूर्ण शेंग नव्हता खात बरं का, त्याच्यामधला हा खालचा भाग तो बरोबर चोचीने आपल्या उखडून, जसं की तुम्हालाही दाखवेन मी प्रयत्न करतोय. हां, हे बघा, एकदम जवळून दिसत आहे, एकदम मस्त. तर ही जी शेंग आहे जी पकली ना, तिलाच तो बरोबर फोडून फोडून खात होता. तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे, एवढं छान. बघूया. हम्म, थोडीशी कडू कडू चव लागत आहे, पण सगळ्याच गोष्टी पक्षी खातात म्हणून माणसाने खाल्ल्या पाहिजे असं काही हे नाही आहे. तो इंटरेस्टिंग आहे, पण माझ्या चव तोंडाची बदललेली आहे. थू, नाही मी तर नाही खाणार.
किधर है? ऊपर है क्या?
ऊपर बायनोकुलर से देख, मस्त है.
अरे तो ऊपर बढ़िया.
हम्म.